श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला कोणते महत्त्वपूर्ण कार्य, डिसिजन घ्यायचे आहेत, मीटिंग्स प्लॅन करायचे आहेत, त्यासाठी कालावधी कोणता उत्तम आहे. याचबरोबर या महिन्यात व्यावसायिक वर्गांसाठी महिना कसा राहणार आहे याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास, तुम्हाला कामातील एकाग्रता, एकसंघता या सगळ्या गोष्टी आपण लग्नस्थानावरून पाहत असतो. लग्नस्थानाचे अधिपती रविदेव, ज्यांचं गोचर षष्ठातनं होतंय आणि बारा फेब्रुवारीपासून रविदेवांचं गोचर सप्तमातनं होण्यास सुरुवात होईल. याचबरोबर तुमच्या सप्तम स्थानातनं शनिदेवांचं गोचर आहे. शनिदेव सप्तम दृष्टीने लग्नस्थानाला पाहतायत, त्यामुळे तुम्हाला थोडंसं आत्मविश्वासामध्ये कमतरता किंवा आळशी वृत्ती वाढणं या गोष्टी सातत्याने होत आहेत. या महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टींवरती मात होणार आहे. मोठ्या प्रमाणात प्रचंड आत्मविश्वास जागृत होणं, कामाचं सुनियोजन होणं, मीटिंग्स प्लॅन होणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यात करता येणार आहेत. याचबरोबर तुम्ही तुमचा व्यवसाय मोठ्या स्तरावरती घेऊन जाऊ शकणार आहात या बुधादित्य योगामुळे. कसा तो पुढे आपण समजून घेऊयातच. दुसऱ्या घराकडे जाऊया. दुसऱ्या घरावरून आपण धनवृद्धिंगत होईल का, वडिलोपार्जित प्रॉपर्टीचे कामं मार्गी लागतील का, या सगळ्या गोष्टीत पाहतो. कुटुंबाचं सौख्य कसं आहे हेही पाहतो. या सगळ्या दृष्टीने विचार केला तर बुधदेव ज्यांचं गोचर हे अकरा फेब्रुवारी पर्यंत मकर राशीतनं होईल आणि तदनंतर ते कुंभेतनं गोचर करतील. तुम्हाला विशिष्ट फळ अकरा फेब्रुवारी नंतर मिळेल. तुम्ही तुमचा बिझनेस मोठ्या स्तरावर घेऊन जाल, त्यासाठीचे मीटिंग्स प्लॅन कराल, ॲग्रीमेंट साईन कराल, या सगळ्यासाठी उत्तम कालावधी तुम्हाला अकरा फेब्रुवारी नंतर प्राप्त होतोय आणि निश्चित तुम्ही जे काम नियोजित केलेलं आहे त्या कामामध्ये मोठे लाभ प्राप्त झाल्यामुळे धनवृद्धिंगत होईल. मोठ्या गुंतवणुकी करायच्यात, एल आय सी पॉलिसीमध्ये गुंतवणूक करायची, इन्व्हेस्ट म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर या सगळ्यासाठी तुम्हाला उत्तम कालावधी अकरा फेब्रुवारी नंतर दर्शवत आहे. त्याचबरोबर धनस्थानावरनं आपण वाणी, नेत्र या संदर्भातील सुद्धा योग पाहत असतो, आरोग्य पाहत असतो. तर या महिन्यामध्ये तुम्हाला थोडंसं आरोग्याला जपायचं आहे. डोळ्यामध्ये जळजळ होणं, इन्फेक्शन होणं किंवा कानामध्ये, घशामध्ये इन्फेक्शन होणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यामध्ये जर जाणवल्या तर नक्कीच वैद्यकीय सल्ला लगेचच घेणं, लक्ष न होता त्याकडे विशिष्ट लक्ष दिलं गेलं पाहिजे असा सल्ला मी या माध्यमातून देऊ इच्छिते. याचं कारण म्हणजे बुधदेव हे रवियुक्त जेव्हा येतात त्यावेळेस बुधादित्य योग शुभ आहे, परंतु तो शनियुक्त बुधादित्य योग आहे, त्यामुळे निश्चित तुम्हाला एखादा असा कुप्रसंग येऊ शकतो, म्हणून विशेष काळजी घ्या. तृतीय स्थानावरून आपण भावंडांचं सौख्य, त्याचबरोबर छोट्याखानी प्रवासाचे योग पाहतो, मित्रमंडळींचं सौख्य पाहतो. या स्थानामध्ये असणारी तुळ रास, शुक्रदेवतेची रास आणि शुक्रांचं गोचर हे राशीकुंडलीच्या अष्टम स्थानातनं स्वतःच्या उच्च राशीतनं होतंय.
अतिशय शुभ योग तुमच्यासाठी आहेत. तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त करून देणं, नातं दृढ करणं, जास्त एखाद्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं आणि त्या गोष्टींमधनं आनंद प्राप्त करून घेणं, अशा सगळ्या गोष्टी आहेत. रिलेशनशिपसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. त्यामधले काही तणाव असतील नात्यामधले ते सुद्धा कमी होतील. भावंडांच्या संदर्भात असू देत किंवा मित्रमंडळींच्या संदर्भात असू देत, काही नात्यामध्ये दुरावा निर्माण करून देणारी परिस्थिती जर सातत्याने तुमच्या जीवनात उद्भवत असेल तर त्यातनं सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकणार आहात या बुधादित्य योगामुळे. अधिपती मिथुनातनं गोचर करतायत लाभातनं, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये वास्तू खरेदीसाठी, वाहन खरेदी खरेदी करण्यासाठी लागणारा पैसा किंवा त्यासाठी लागणारी गुंतवणूक, लोन घेणं आहे, या सगळ्या गोष्टी करायच्या, तर त्याच्यासाठी मोठे यश प्राप्त करून देणारी ही स्थिती आहे. लाभातनं जेव्हा मंगळदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देतात, एखादं आर्थिक नियोजन प्राप्त करून देतात. म्हणजेच तुम्हाला लोनचं काम करायचे आणि त्या माध्यमातून तुम्हाला एखाद्या नवीन संकल्पित वास्तू खरेदी करायची आहे, त्यासाठीचे योग अतिशय उत्तम आहेत. मातृसौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. पंचमाकडे जाऊयात. पंचम स्थानावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. पाचव्या घरामध्ये गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होतंय. गुरुदेव वृषभेतनं दशमातनं गोचर करतायत, त्यामुळे शिक्षणासंदर्भातील अतिशय उत्तम योग तुम्हाला आहेत. कारण गुरुदेव हे शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत, शुक्रदेवांची स्थिती सुद्धा उत्तम आहे. त्यामुळे तुम्हाला शिक्षणात मन रमणं, एकाग्र होणं, अभ्यासामध्ये एकसंघता वाढणं या सगळ्या गोष्टी आहेत. या संपूर्ण महिनाभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला अभ्यासासाठी एकाग्रता प्राप्त करून देण्यासाठी मंगळदेवांची स्थिती सुद्धा उत्तम आहे. मंगळदेवांची सप्तम दृष्टी ही पंचम स्थानावर येईल, त्यामुळे तुम्ही जर मेडिकल क्षेत्रातलं काम करताय, शिक्षण घेताय, तुम्ही शिक्षक वृंद आहात, मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही टीचरचं काम करताय, तुमच्या सगळ्यांसाठी हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आहे, उत्साहाचा आहे आणि लाभाचा आहे. याचबरोबर पंचम स्थानावरून आपण संततीचं सौख्य पाहतो. संतती सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. संततीच्या सोबत सानिध्यात राहून तुम्हाला एक छोट्याखानी प्रवासाचे योग या महिन्यात आहेत. काळजी चिंता काही जाणवत होती संततीच्या आरोग्या बाबतीमध्ये किंवा करिअर बाबतीमध्ये, ती सुद्धा संपुष्टात येईल. सहाव्या घरामध्ये शनिदेवांची रास आहे. शनिदेवांचं गोचर सप्तमातनं होतंय, त्यामुळे केंद्रस्थानातले असणारे शनी महाराज स्वराशीचे आहेत, तुम्हाला विशेष फळ देतील. कारण शनिदेव मूल त्रिकोण राशीतनं गोचर करतात, त्यावेळेस तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देतात, ते म्हणजे शत्रू नाश, शत्रू पीडा नष्ट करणं, या सगळ्यात मोठा लाभ प्राप्त करून देतात शनी महाराज. सप्तम स्थानावर आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला जोडीदाराची साथ सोबत मिळेल. तुमच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये एखादा धार्मिक मांगलिक कार्यक्रम घडू शक येऊ शकतो आणि त्या माध्यमातून त्यांचं सहकार्य विशेष लाभू शकतं. त्यामुळे हा संपूर्ण महिना त्या दृष्टीने सुद्धा उत्तम आहे.
राशी कुंडलीतील भाग्यस्थानावरून आपण भाग्योदय घडेल का, शुभ संकेताचे योग कसे आहेत हे सगळं पाहतो. या ठिकाणी हर्षलदेव आहेत. हर्षलदेव निश्चित तुम्हाला भाग्योदय घडवून देतील, कामामधील उत्साह वाढवतील, एकाग्रता निर्माण करून देतील, एकसंघता लाभवतील, अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. याबरोबरच त्यांना नोकरीचे योग हवे होते, नोकरी प्राप्त करून घ्यायची होती, नोकरीतल्या अडचणी कमी होतील, यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या महिन्यात आहे. कारण या ठिकाणचे अधिपती मंगळदेव आहेत आणि मंगळाचं गोचर हे राशी कुंडलीच्या लाभातनं होत आहे बुधदेवांच्या राशीतनं, त्यामुळे नक्कीच परिवर्तनाचे योग, त्याचबरोबर तुम्हाला कामामधील नियोजन किंवा परदेशात परराज्यामध्ये कामानिमित्त जायचंय त्यासाठीचे शुभ संकेत या महिन्यात घडून येतील. व्यवसाय स्थानाकडे जाऊयात. व्यवसायाची संधी, व्यवसायामध्ये मोठे लाभ प्राप्त करून देण्यासाठी तुमचा व्यवसाय आहे कसा उच्च स्तरावर घेऊन जायचा आहे, कसं त्यामध्ये बदल व्हायला पाहिजेत, कसं परिवर्तन घडलं पाहिजे, कसे मोठे लाभ करून घेऊ शकतो, असे सगळे अनंत विचार तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात आणि त्या पद्धतीने तुम्ही काम करू शकणार आहात. म्हणजे नाविन्याने कल्पना तुमच्या डोक्यात येणं आणि त्या कल्पनेच्या आधारे तुम्ही त्यावरती काम करणं, वर्कआउट करणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं घडतायत आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च स्तरावर घेऊन जाताय. ही संपूर्ण मालिका तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे या महिन्यामध्ये. म्हणजे स्वप्नांची पूर्ती तुम्हाला झालेली दिसून येऊ शकते या महिन्यामध्ये. तुम्ही स्वतः या सगळ्या गोष्टी करण्याकडे कल देणार आहात, भर देणार आहात. राशी कुंडलीतील बाराव्या घराकडे जाऊयात. बाराव्या घरावरून आपण परदेशात जाण्याचे योग आणि खर्चाचे योग पाहतो. बाराव्या स्थानाचे अधिपती चंद्रदेव यांचं सव्वा दोन दिवसांनी परिवर्तन होत असतं. या ठिकाणी जलदेवतेची रास आहे, त्यामुळे तुम्हाला निश्चित या संपूर्ण महिनाभर परदेशात परराज्यात जाण्याचे योग येऊ शकतात. तुम्ही प्रयत्नशील राहा, कामामधील एकाग्रता वाढवा. कागद, कापड, गोड पदार्थ संगणक क्षेत्रातला आहे तोही उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकणार आहात तुम्ही या महिन्यामध्ये आणि त्यासाठीचा खर्च तुमच्याकडनं होणार आहे. रॉ मटेरियल खरेदी करण्याकडे तुमचा कल या महिन्यात राहू शकतो. तुम्ही ब्युटिशियन असाल, कारण शुक्रदेव हा उच्चितन गोचर करतात, त्यावेळेस तुम्ही जर तो ब्युटिशियन असाल तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम संधीचा काल घेऊन येतात. सौंदर्यामध्ये वाढ करतात, तुमच्याकडनं उत्तमरित्या काम घडून आणतात, तुमच्याकडची कला ही समोरच्यापर्यंत पोहोचते आणि त्यामध्ये तुम्हाला नेम फेम प्राप्त करून देतात. म्हणजे शुक्रदेवांची ही स्थिती अतिशय उत्तम आहे. जे वर्ग ब्युटी संदर्भातलं काम करता तुमच्या सगळ्यांसाठी हा संपूर्ण महिना लाभासह प्रत्येक कामातनं आनंद प्राप्त करून देणारा आहे. राशी कुंडलीतील बारा स्थाने आपण जाणून घेतली, बारा स्थानांची माहिती घेतली. संपूर्ण महिनाभर विवाहाचे संकेत कसे आहेत हे समजून घेऊयात. विवाह योग पाहताना गुरुदेवतेचं बळ आहे का हे पाहिलं जातं. या महिन्यामध्ये दशमात असणारे दहावा गुरु तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देईल, विवाहाचं कार्य संपन्नतेकडे घेऊन जाईल. ते असणारं स्थळ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा शुभ संकेताचा महिना म्हणता येईल.
तर आता आपण उपासनेकडे जाऊयात. या महिन्यात कोणत्या उपासना करायच्या? सगळ्यात पहिली उपासना जी आहे, रवियुक्त शनिदेव सप्तमातन गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. रोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. या दोन उपासना तुम्हाला नित्यनेमाने करायच्या आहेत. आणि याचबरोबर तुम्ही तुमचा व्यापार व्यवसाय मोठ्या स्तरावर घेऊन जाण्यासाठी संपूर्ण महिनाभर पशुपक्ष्यांना अन्नदान करा. म्हणजे राहुयुक्त शुक्राचा विषयोग जो निर्माण होतो त्याचे काहीसे दुष्परिणाम तुम्हाला प्राप्त होणार नाहीत, लाभच प्राप्त होतील आणि कामाचं सुनियोजन लाभेल. तर आज आपण समजून घेतलं कोणती उपासना करायची आहे, कोणत्या उपासनेने तुम्हाला सगळ्या गोष्टीतलं महत्त्वपूर्ण लाभ प्राप्त करून देता येतील, ही संपूर्ण माहिती समजून घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.